संपूर्ण maharashtra उमेद अभियानाला ग्रामविकास व पंचायत राज विभाग यामधील शासनाच्या नियमित विभाग म्हणून असाथापनेला मान्यता देऊन सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करण्यात यावे व पगार दुप्पट करण्यात यावे, अनेक समस्यांची मागणी करण्यात आली. मागण्या जेव्हापर्यंत पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत कामकाज पूर्णपणे बंद राहील. संपूर्ण maharashtra दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस पासून कामकाज बंदचा इशारा दिला आहे. जुनी पंचायत समिती पुसद येथे सभा घेण्यात आली. या सभेमध्ये एकशे बारा ग्रामपंचायतचे महिला कर्मचारी उपस्थित होते. सर्व कर्मचारी महिलांनी आपल्या समस्या मोहिनी इंद्रनील नाईक यांना निवेदन देऊन आपल्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. maharashtra T V twenty four साठी मोहम्मद हनीफ, पुसद.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtra तील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtra चा.